नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडवा या सणाविषयी माहिती चला तर मग भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा कर करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते ही गुढी का उभारली जाते गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात सर्व काही आहे या कथेमध्ये तुम्ही या पौराणिक कथा आपण आता पाहूया शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच होय शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीय राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला अशी एक आख्यायिका आहे या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शकी सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे आणखी एक कारण गुढी उभारण्यामागचं आहे गुढीपाडवा साजरा करण्याचं एक कारण महाभारतातसुद्धा सापडते त्यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरीचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेला कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशीसुद्धा आख्यायिका आहे ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवि पवित्र दिवस आहे ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातात या दिवशी विश्वतील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो मत्स्यरूपी विष्णूचा जन्म भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शका शंकासुराचा वध केला त्या मत्स्यरूप विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचा शंकासूर नावाच्या सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता या राक्षसाचे जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला मग देव देवता ऋषी म्हणून क्षीरसागरामध्ये योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकविण्याकरता सांगितले भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणाऱ्या इतक्यात शंकासूर म्हणाला की हे भगवान आपल्या हातून माझं मरण यावे याकरता मी वेद पळवले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवरच्या स्पर्शाच्या जलाने आपण स्नान केल्याखिरीत आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा भगवान विष्णूने तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला या दिवसापासून विष्णूने हातात शंखास धारण केले आहे गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभुरामाचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू श्रीरामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजयोत्सवाचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला याचे हे गुढ ही सूचक आहे धन्यवाद आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा तसेच व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा